नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. साळुंकी मंजूळ बोलत सेवानी, साळुंकी मंजूळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, शिकविता धनी वेगळाची, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. काय मी पामरे बोलावी उत्तरे, काय मी पामरे बोलावी उत्तरे, परिविश्वभरे बोलविले, परिविश्वभरे बोलविले. आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. तुका मरे त्यांची कोण कोण जाणे कळा, तुका मरे त्याची कोण जाणे कळ, वागवी पांगोळा पायावीन, वागवी पांगोळा पायावीन, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत.